शुक्रवारचा उपवास कोणी धरावा? ज्यांच्या घरात खूप आर्थिक चणचण आहे, पैसा येतच नाहीये, ज्यांच्या घरात नोकरी लागत नाहीये, चांगली डिग्री असून सुद्धा नोकरीमध्ये तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही फेल होतात, नोकरी लागत नाही, ज्यांच्या व्यवसायात प्रगती होत नाही, त्यांनी शुक्रवारचा उपवास धरावा. कारण नोकरी आणि व्यवसाय हा पैसा येण्याचा एक जरिया आहे. त्या सहाय्याने आपल्या घरात पैसा आणि संपत्ती येत असते. त्या लोकांनी अवश्य शुक्रवारचा उपवास धरावा. शिवाय आपल्या पत्नीचं आरोग्य वारंवार बिघडत असेल, तिची तब्येत वारंवार बिघडत असेल, तर त्या पतीने आपल्या पत्नीसाठी शुक्रवारचं व्रत जरूर करावं. ज्यांचा विवाह जुळत नाहीये, काहीही झालं तरी काही ना काहीतरी अडचणी येत असतात, पत्रिकेत योग असला तरी विवाह जुळत नाही, तर त्यांनी हे व्रत अवश्य करावं. तर काय करायला पाहिजे यांनी? ज्यांच्याकडे पैसा टिकत नाही त्यांनी वैभव लक्ष्मीचे व्रत करावे. ज्यांच्या घरात आरोग्य नीट होत नाहीये, मग ती पत्नीचं असू दे, मुलीचं असू दे, कोणाचंही आरोग्य जर सुधारत नाहीये तर त्यांनी वरद लक्ष्मीचं व्रत करावं. ज्यांचे विवाह जमत नाहीयेत, विवाह लवकर जुळत नाहीयेत, त्यांनी 21 शुक्रवार देवीला, मग कोणतीही देवी असू दे, तुमच्या घराजवळ तुमच्या गावात जी देवी आहे, ज्या देवीचं मंदिर आहे, त्या देवीला 21 शुक्रवार तुम्ही सुगंधी गजरा द्यायचा आहे. आणि गजरा देताना हे सांगायचं आहे की मला योग्य असा पती तू मला मिळवून दे, अशी प्रार्थना करून तो गजरा देवीला व्हायचा आहे.